विरूद्ध आहार भाग दोन, जीवनभर निरोगी राहण्यासाठी हे पदार्थ एकत्र खाणं टाळा. विरुद्ध आहार ही संकल्पना फक्त आयुर्वेदात सांगितलेली आहे असं मला वाटतं. दोन विरुद्ध गुणांचे पदार्थ एकत्र खाऊ नयेत, म्हणजे दूध आणि फळे, दूध आणि मासे, दूध आणि मीठ इत्यादी इत्यादी. आता हे बहुतेक सर्वांना माहीत आहे. चहातून चपाती खाणे, केळ्याची शिकरण खाणं, माशांचं जेवण झालं तरी त्यावर दुधाचे आईस्क्रीम खाणं याला संयोग विरुद्ध म्हणतात. दुधाबरोबर कुळीद, वरी, वाल, मटकी, गूळ, दही, चिंच, जांभूळ किंवा कोणताही आंबट पदार्थ खाऊ नये. लसूण, मुळा, पालेभाज्या पण दुधाबरोबर खाऊ नयेत. तांदूळ आणि मुगाच्या खिचडीत दूध घालून घेऊ नये. दह्याबरोबर गरम पदार्थ, फणस, ताडगोळा, दूध, तेल, केळे, मासी, मांस, चिकन किंवा गूळ खाऊ नये. निरनिराळ्या प्राण्यांचे मांस एकत्र शिजवून खाऊ नये. मुळात मांसाहार करूच नये. उडीदच्या डाळीबरोबर मुळा खाऊ नये. <clears throat> फणसाचे गरे खाल्ल्यावर विडा खाऊ नये. पालक तिळाच्या तेलात तळून खाल्ल्यास जुलाब होतात. जलचर प्राण्यांचे मांस खाताना भात, मोड आलेली कडधान्य, उडीद अथवा तीळ यासोबत खाऊ नये. असे बरेच दिवस केल्यास दृष्टीदोष, ऐकू न येणे, कंप सुटणे, उच्चार स्पष्ट न होणे, मानसिक अस्वास्थ्यता, क्वचित मृत्यू देखील होतो, असे चरकचार्यांनी आपल्या ग्रंथात सव्वीसाव्या अध्यायातील श्लोक नंबर सत्याऐंशी ते एकशे सहा यामध्ये म्हटलेलं आहे. केवळ एवढंच नाही तर आणखीनही काही विरुद्ध पदार्थ पाहायला मिळतात. जे पदार्थ गरम करू नयेत ते करणे याला पाकविरुद्ध म्हणतात. जसे दही, मध. आज पंजाबी ग्रेव्हीमध्ये दही घालून शिजवलं जातं. गरम सँडविचवर अँटीऑक्सिडंट म्हणून मध लावतात, हे चुकीचं आहे. कोकणात गहू, सफरचंद, द्राक्ष खाणं हे देशविरुद्ध आहे. हिवाळ्यात थंड आणि उन्हाळ्यात उष्ण पदार्थ खाणे, रात्री दही खाणे हे कालविरुद्ध आहे. पचनशक्ती म्हणजे अग्नी कमी असताना पचायला जड असे श्रीखंड, पुरणपोळी असे पदार्थ खाणे हे अग्निविरुद्ध आहे. पित्त प्रकृतीच्या व्यक्तीनं तिखट, आंबट, खारट पदार्थ खाल्ले की त्रास होणारच, हे प्रकृतीविरुद्ध आहे. एखाद्या व्यक्तीला विशिष्ट पदार्थ खाल्ला की असात्म्यता निर्माण होते, याला ॲलर्जी असे म्हणतात. अंडी खाल्ली की पितांब येणे, आंबोळी खाल्ली की पोटात दुखणे, जुलाब होणे हे सात्म्य विरुद्ध आहे. दूध आणि मासे हे दोन्ही पदार्थ गुणांनी कफवर्धकच असल्यामुळं शरीरात गेल्यावर कफ वाढणारच. हे दोष जविरुद्ध हे पदार्थ आहेत. मंडळी, गरम आणि गार पदार्थ एकाच वेळी घेणे, जसे गरमागरम जेवणासोबत थंडगार पाणी पिणे हे वीर्य विरुद्ध आहे. वीर्य म्हणजे केवळ शुक्र नव्हे तर पदार्थातील शक्ती असाही होतो. तर मंडळी, कच्चे किंवा जळलेले किंवा अर्धवट शिजवलेले अन्नपदार्थ खाणे, शिळे अन्न परत परत गरम करून खाणं, तेच पाणी किंवा चहा वारंवार तापवून घेणं हे पाक विरुद्ध आहे. म्हणून असे पदार्थसुद्धा आपण टाळायला हवेत. तर मंडळी, निरोगी राहण्याचा राजमार्ग हा आहारातूनच जात असल्यामुळं आणि बदललेला आहार जर आपल्याला विरुद्ध मार्गावर घेऊन जात असेल तर विरुद्ध म्हणजे अगदी एकशे ऐंशी अंशात विरुद्ध यावे लागेल असे चालेल, पण मागे फिरावे आणि योग्य मार्गाचा अवलंब करावा. धन्यवाद.